नमस्कार मित्रांनो, मी suraj patil, techwala Suraj या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो. आपण काही दिवसापूर्वी बँकेच्या ॲड पाहिल्या होत्या, सोबतच आता पण खूप साऱ्या ॲड आलेल्या आहेत, त्यांचे व्हिडिओ मी पुढे घेऊन येणार आहे. आता जी ॲड आलेली आहे ही पण एका बँकेमार्फत आलेली आहे, त्याची आपण थोडीशी माहिती जाणून घेऊया. एकूण जागा किती आहेत, पदाचे नाव काय आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, वयाची मर्यादा कशी दिलेली आहे, परीक्षा फी किती राहणार आहे, अर्ज कधीपासून भरण्याची सुरुवात होणार आहे आणि काही महत्त्वाच्या गोष्टी अशाच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बरेचसे माझे व्ह्यूवर असे आहेत की व्हिडिओ पाहतात, कमेंट करतात, पण लाईक करतात आणि सबस्क्राईब करत नाही. हे आपल्याला स्क्रीनवर दिसतच असेल, याचा रेशो असा दिसत आहे आपल्याला. तर प्लीज लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण जसे आम्ही नवीन व्हिडिओ अपलोड करू ते तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचून जाईल. आजची जी ॲड आलेली आहे ही आलेली आहे महाराष्ट्र बँकेमार्फत, म्हणजेच Bank of Maharashtra यांच्यामार्फत. तर इथे दिलेलं आहे Generalist Officer Scale 2, employment टाईपमध्ये आहे परमनंट, कारण ही नोकरी बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये असल्याच्यानं ही नोकरी परमनंट राहणार आहे. त्यानंतर आपल्या टोटल वॅकन्सी जी आहे ही 500 आहे. त्यामध्ये SCसाठी जे आहे 75 आहे, STसाठी 37 आहे, OBCसाठी 135 आहे, सोबतच EWSसाठी 50 आहे आणि URसाठी 203 जागा, अशा जागा 500 इथे दिसत आहेत. अशा 20 जागा आपल्याला ॲड झालेल्या दिसत आहेत. तर इथे आपण पाहणार आहोत याचे क्वालिफिकेशन काय राहणार आहे. तर Bachelor of degree, integrated dual degree in any discipline with minimum 60% mark in the aggregate of all semester किंवा वर्ष, तर 55% SC, ST, OBC, PWBD साठी राहणार आहे. From a university institute recognized by Government of India or its regulatory body or chartered accountant. Desirable जे राहणार आहे हे राहणार आहे professional qualification like CMA, CFA, ICWA from recognized institute recognized by Government of India or its regulatory bodies. आपण पुढे पाहणार आहोत experience, post qualification work experience of 3 year as an officer in scheduled public sector bank and scheduled private sector bank, experience in credit related areas, branch head in charge Is preferable. नंतर आपण याचं एज पाहणार आहोत. Minimum age 22 year and maximum year 35 year राहणार आहे. इथं एज रिलॅक्सेशन दिलेलं आहे, जे की 31/7/2025ला काउंट होईल. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईबसाठी 5 वर्षाचं एज रिलॅक्सेशन आहे. ओबीसीसाठी 3 वर्षाचं आहे. त्यानंतर personal with benchmark disabilities, PWBD साठी इथं SC, ST, OBC साठी वेगवेगळं दिलेलं आहे. PWBD साठी, SC, ST साठी 15 वर्षाचं, सोबतच PWBD OBC साठी 13 वर्षाचं, त्यानंतर PWBD साठी जनरल, EWS यांच्यासाठी 10 वर्षाचं रिलॅक्सेशन इथे दिलेलं आहे. त्यानंतरचा पॉईंट आहे Ex Serviceman Commissioner Office included Emergency Commissioner Office, हे जे आहे यांच्यासाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर पाचवा पॉईंट आहे Personal affected by 84 ratio, यासाठी 5 वर्षाचं रिलॅक्सेशन दिलेलं आहे. त्यानंतर इथं यांचं पेमेंट पे स्केल दिलेलं आहे, ते आपण थोडंसं ओव्हरलुक करणार आहोत. पे स्केल सेकंड असल्याच्यानं त्यानंतर खूप चांगला पगार इथे मिळणार आहे. ₹64,820, 93,960 रुपये इतकं पेमेंट मिळणार आहे. त्यानंतरचं जे स्केल दिलेलं आहे इथं स्केल टू, 6 महिन्यासाठी 2 लाख रुपये अमाऊंट राहणार आहे. त्यानंतर मिनिमम सर्व्हिस प्रोव्हाइड जे राहणार आहे ही 2 वर्षाची राहणार आहे. आता आपण एक्झाम पॅटर्न बद्दल जाणून घेणार आहोत. एक्झाम पॅटर्न मध्ये इथे दिलेलं आहे आपल्याला सर्वप्रथम इंग्लिश लँग्वेज 20 क्वेश्चन आहेत. त्यानंतर क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड 20 क्वेश्चन आहे. रिझनिंग ॲबिलिटीसाठी 20 क्वेश्चन आहे. प्रोफेशनल नॉलेजसाठी 90 क्वेश्चन आहे आणि याचे टोटल मार्क जे आहे हे 150 आहेत. सर्वांना वेगवेगळे टाइम दिलेला आहे. पहिल्या याला 20, 20, 20, 20 आणि जे शेवटचं आहे प्रोफेशनल नॉलेजसाठी याला 60 मिनिटाचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे टोटल 150 क्वेश्चन राहणार आहे, 150 मार्क राहणार आहे आणि 2 तासाचा कालावधी आपल्याला दिलेला आहे. तर आता आपण एक्झाम सेंटरबद्दल थोडीशी माहिती घेऊया. आपण महाराष्ट्रामधून येत असल्याच्याने आपण महाराष्ट्राची थोडीशी सेंटर पाहून घेऊ. सर्वप्रथम आहे छत्रपती संभाजीनगर, मुंबई, ठाणे, नवी मुंबई, MMR region, Jalgaon, Amravati, Nanded, Nashik, Nagpur, Pune, Kolhapur ही सेंटर महाराष्ट्रामध्ये राहणार आहेत. ॲप्लिकेशन फीबद्दल जाणून घेऊया. UR, EWS, OBC यांच्यासाठी जी राहणार आहे ही राहणार आहे 1000 प्लस GST, म्हणजेच 1180 रुपये. त्यानंतर SC, ST, PWBDसाठी राहणार आहे 100 प्लस 18% GST, म्हणजे 118 रुपये. इथे आपण काही डेट्स पाहणार आहोत. इथे डेट्स, ऑनलाईन ॲप्लिकेशनची डेट जी आहे ही आहे 13 ऑगस्ट 2025. लास्ट डेट ॲप्लिकेशन करण्याची जी डेट आहे 30 ऑगस्ट 2025. त्यानंतर डेट ऑफ ऑनलाईन एक्झामिनेशन दिलेली नाही आहे.
त्यानंतर इंटरव्ह्यूची पण डेट दिलेली नाही. ही माहिती जर आपल्याला उपयुक्त वाटली असेल तर एक लाईक जरूर करा आणि आपल्या मित्रांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. जर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशन बेल आयकॉनला अनेबल करा आणि जर काही आपले प्रश्न असतील तर कमेंट सेक्शनमध्ये मला विचारू शकता. सर्वांना ऑल the best. Form लवकर भरा. नवीन व्हिडिओ लवकरच घेऊन येतो. तोपर्यंत बाय बाय.